गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॅकनेक ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. तर अतिशय सोप्या पद्धतीने सुंदर अशी आपण आज डिझाईन शिकायची आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण बॅक साईडचे जे पार्ट आहेत ते घेतलेले आहेत. तर बघा, बॅक साईडचा गळा पण मी इथं आखून घेतलेला आहे, परत तुम्हाला एकदा नंतर दाखवणारच आहे. तर सगळ्यात आधी आपण उंची बघूया. तर ब्लाऊजची उंची जी आहे ती आपली 14, त्यामध्ये आपण 1 इंच करून 15 इंच घेतलेली आहे. त्यानंतर आपण शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच आणि हे जे माप आहे ते आहे आपलं 38 साईजचं. तर बघा, छातीचा चौथा 9.5 झालेला आहे आणि आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन असं घेतलेलं आहे. 38 साईजला आपण 6 इंच मुंड्याचं माप टाकलेलं आहे आणि 1.5 इंचावरती आपण मुंड्याचा आकार दिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण बॅक साईडचा पार्ट घेतलाय. त्यानंतर डीपनेक आहे, त्याच्यामुळे आपण गळा रुंदी इथं 2 घेतलेली आहे आणि त्यानंतर जेवढा गळा असेल तेवढा, त्यामध्ये अर्धा इंच म्हणजे 10 इंचचा आपण इथं गळा टाकलेला आहे. त्यानंतर बघा, वरती गळा रुंदी आपली 2 आहे तर खाली आपण 3 घेतलेली आहे, कारण आपला खालच्या साईडला थोडासा गळा पसरट लागतो म्हणून. त्यानंतर बॉक्स आखून घेतला आणि आतमध्ये आपण असा यू आकार मध्ये आकार दिला. आता आपण जसा आकार दिलेला आहे तसा आपण हे कटिंग करूया. ओके, आता आपण हा बॅक साईडचा जो गळा होता तो आपण कटिंग केलेला आहे. आता आपल्याला साडीचा कपडा यूज करायचा आहे. इथं जर तुम्हाला ब्लाऊज पिसामधलाच कपडा यूज करायचा असेल नॉटसाठी तर तुम्ही घेऊ शकता, काय हरकत नाही. तर मी इथं साडीमधला घेतलेला आहे. तर रुंदी 1 इंच घेतलेला आहे आणि लांबीला भरपूर असा घेतलेला आहे. आता आपल्याला इथं नॉट बनवायची आहे या कापडाची. तर पाहू शकता आपण उलट्या बाजूने घडी टाकलेली आहे, म्हणजे आतमध्ये जी आहे ती सरळ बाजू आहे. सरळ बाजू आपल्याला नंतर बाहेर काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने संपूर्ण पट्टीला आपण अशी शिलाई मारून घेतली आहे. त्यानंतर बघा, एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे आणि अगदी शिलाईच्या बाजूने थोडं थोडं ठेवायचं आहे. तर अशी पट्टी आपल्याला एकसारखी पूर्ण करून घ्यायची आहे. तर बघा, इथं आता मी सगळी पट्टी अशी कट करून घेतली. एक्स्ट्राचं कापड जे होतं ते कटिंग करून टाकून दिलं आणि थोडं थोडं ठेवलं. आता आपल्याला सुईच्या मदतीने काय करायचंय, अशी सुई इथं 1-2 टाके मारून फिट करून घ्यायची आणि सुईच्या पाठीमागील बाजूने आपल्याला असा आतमध्ये सुई टाकायची आहे आणि असा कपडा आपला सरकवत राहायचा आहे. सुई आतमध्ये आहे, संपूर्ण पट्टी आपल्याला अशी टाकून घ्यायची आणि सुई बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर सुई एका जागा फिट्ट करून घ्यायची आहे. आणि इथं काय करायचंय बघा, अल्लाद हलक्या हातानं वरचा कपडा आपल्या नखाने किंवा हाताच्या बोटाने आपल्याला असा ओढून घ्यायचा आहे. म्हणजे जिथं आपण गाठ मारली आहे सुरुवातीला ती गाठ आतमध्ये जाईल आणि जो वरचा जो कपडा आहे तो आतमध्ये जातो आणि सरळ कपडा बाहेर येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला सावकाश काय करायचंय, इथं बघा हलक्या हाताने वरचा कपडा असा सरकवत राहायचंय. आपोआप आपल्याला आतमधल्या साईडला सुंदर अशी नाडी इथं भेटणार आहे. एकदम हलक्या हाताने वरचा कपडा, आतमध्ये कपडा आहे तो ओढायचा नाही, हलक्या हाताने, अगदी हलक्या हाताने आपल्याला आपला असा कपडा हा सरकवत राहायचंय. आतमध्ये सुंदर अशी आपली ही नाडी इथं आता तयार होणार आहे, तुम्हाला दाखवते.
आता बांधणीचा कपडा होता हा, त्यामुळे थोडासा वेळ लागणार आहे आणि डिझाईन पण आहे कपड्यावरती. प्लेन जर कपडा असेल ना तर लवकर होते. आता बघा सुंदर अशी आपली इथं नाडी तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, 2.5 इंच असं माप घेऊन अशा छोट्या छोट्या नाड्या कट करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ह्या नाड्या काय करायचंय, अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावर ह्या टिच करून घ्यायच्या आहेत अस्तरच्या भागाला गळ्याच्या बाजूला. तुम्हाला थोडं अंतर जास्त ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण मी इथं अर्धा अर्धा इंच वरती अशा ह्या नाड्या सगळ्या लावून घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने लावा मैत्रिणींनो अस्तरवरती, म्हणजे जी ओपन बाजू आहे ना नाडीच्या आतमधली, धागे दोरे दिसतात ते उलट्या बाजूला सुद्धा दिसणार नाहीत आणि सरळ बाजूला सुद्धा दिसणार नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही जर नाड्या लावल्यात तर बघा संपूर्ण गळ्याला मी अशा नाड्या टिच करून घेतल्या. आता हा भाग जो आहे तो आपल्याला ब्लाऊज पिसावरती असा उलटा ठेवायचा आहे. पिना लावून घ्यायच्या आहेत आणि कडनी आपल्याला गळ्याच्या कडनी शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा असं व्यवस्थित मी इथं तुम्हाला आखून सुद्धा दाखवले. गळ्याच्या कडनी आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. आता फक्त गळ्याला. आता आपला मेन जे कापड आहे त्याचा आतला जो गळा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. आता इथं आपल्याला गळा पलटी करायचा आहे, म्हणजे अस्तरचा जो भाग होता तो आपला उलट्या बाजूला जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आता कडाने शिलाई मारू शकता, त्यावर तुम्ही लेस सुद्धा तुमच्या आवडीनुसार इथं लावू शकता. आता इथं मी काय करणार आहे, अगदी कडनी शिलाई मारून घेणार आहे. संपूर्ण गळ्याला मी कडनी शिलाई मारून घेतली आहे. हे बघा, ओके. आता हा पार्ट आपण सगळीकडून शिलाई मारून जोडून घेऊया. तर उलट्या साईडने तुम्ही बघू शकता, दिसतायत का आपले धागे दोरे? हे बघा आतल्या बाजूला जाणार आहेत, म्हणजे झाकून जाणार आहेत, अजिबात उलट्या बाजूला सुद्धा इथे दिसणार नाहीत. आता सगळीकडून अस्तर जोडून घेतलं आणि एक्स्ट्राचं कापड आपण कट करून घेतलं. आता पटकन आपण पाठीचे टक्स पण टाकले नेहमीप्रमाणे, कंबरपट्टी सुद्धा इथे लावून घेतली आहे. आता आपल्याला ही नाडी बसवायची आहे. तर बघा नाडीच्या मध्ये आपण जी ओपन बाजू ठेवलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला ही नाडी टाकायची आहे.
संपूर्ण नाड्यांमध्ये ही नाडी ओवून घ्यायची आहे. आता बघा, आपण ही नाडी इथं टाकून घेतली आहे, तसंच दुसऱ्या साईडची पण आपण इथं टाकून घेतली आहे. ओके, आता आपण सुंदर असं इथं लटकन बनवायचं आहे. त्या अगोदर मी काय करते, शोल्डर जोडून घेते पुढचे मागचे पार्ट, आणि जी नाडी होती वरच्या साईडला ओपन ती आपण शोल्डरमध्ये इथं टिच करून घेतली आहे. आता खालच्या साईडला सुंदर अशा आपल्या आवडीनुसार इथं आपण लटकन बनवायचे आहेत. तर लटकनसाठी मी कपडा घेतलेला आहे 4.5 4.5 लांबी आणि रुंदीचा. त्यानंतर बघा असं आपण त्रिकोणमध्ये घडी घालून इथं टिच करून घेतली नाडी. त्यानंतर परत दोन्ही बाजू आपण अशा ठेवल्या आणि हे फूल इथं तयार केलं. तर दुसऱ्या साईडचं पण आपल्याला असंच फूल तयार करायचंय, जसं आता मी दाखवत आहे त्या पद्धतीने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही इथं फूल इथं टिच करू शकता. जर तुम्हाला लटकन लावायचे असतील तर तुम्ही लटकन सुद्धा इथं टिच करू शकता किंवा गाठ मारून सुद्धा इथं पॅक करू शकता लटकन. तर पाहू शकता बॅक साईडचा जो पार्ट आहे आपला इथं शिवून तयार आहे. सुंदर असा ब्लाऊजचा गळा सुद्धा इथं तयार झालेला आहे. आता तुम्ही बघितलं असेल नाडी कशा पद्धतीने लावली मी, म्हणजे उलट्या साईडला सुद्धा अजिबात इथं जे साडीचा कपडा होता ग्रीन कलरचा तो सुद्धा आपला उलट्या साईडला इथं दिसणार नाही. तर पाहू शकता दिसतोय अजिबात नाही, आणि कॅनव्हास सुद्धा लावायची इथं अजिबात गरज नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जावा. धन्यवाद.